हाती घेऊन आरतीचं ताट, पाते गणेशाची वाट. हाती घेऊन आरतीचं ताट, पाते गणेशाची वाट. गणेश गणेश घरी येणार, गणेश घरी येणार. बसायला बसायला चंदनाचा पाट, बसायला चंदनाचा पाट, पाटाभोवताली रांगोळीचा थाट, पाटाभोवताली रांगोळीचा ताट. आणि हाती घेऊन आरतीचं ताट, हाती घेऊन आरतीचं ताट, पातेबाई गणेशाची वाट, पातेबाई गणेशाची वाट. गणेशबाई घरी येणार, गणेशबाई घरी येणार. गणेशाला मोदक आवडतं फार, गणेशाला मोदक आवडतं फार. मोदकाच्या ताटाभोवती समया दाट, मोदकाच्या ताटाभोवती समया दाट. आणि हाती घेऊन आरतीचं ताट, हाती घेऊन आरतीचं ताट, पाते गणेशाची वाट, पाते गणेशाची वाट. गणेशबाई घरी येणार, गणेशबाई घरी येणार. एक जनार्दनी महादेव महादेवाचा थाट, एक जनार्दनी महादेवाचा थाट, एक जनार्दनी महादेवाचा थाट. पार्वती पाते वाट, पार्वती पाते वाट. हाती घेऊन आरतीचं ताट, हाती घेऊन आरतीचं ताट, पातेबाई गणेशाची वाट, पातेबाई गणेशाची वाट. हाती आरतीचं ताट घेऊन पातेबाई गणेशाची वाट. गणेश माझा घरी येणार, गणेश माझा घरी येणार. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा.